कोण म्हणतं जाणार नाही? कोण म्हणतं जाणार नाही?
नंदूरबार जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लाहांडे यांच्या मनमानी कारभाराविरोधात आंदोलन. डॉक्टर वर्षा लाहांडे यांची तातडीने बदली करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा रुग्णालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी दिला. आजपासून काळ्या फिती लावून काम करायला सुरुवात केली आहे. नंदुरबार जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या मनमर्जी कारभार आणि त्यांनी केलेल्या आर्थिक देवाणघेवाण याची चौकशी करून त्याची जिल्हा बदली करावी या मागणीसाठी जिल्ह्यातील डॉक्टर, नर्सेस आणि आरोग्य सेवा देणारे इतर कर्मचारी यांनी आंदोलनाचे हत्यार हाती घेतले आहे. आजपासून काळ्या फित्या लावून आंदोलनाला सुरुवात केली असून जिल्हा चिकित्सक यांची बदली न झाल्यास हळूहळू ते आंदोलन आणखी तीव्र होणार आहे. त्यामुळे शासनाने तातडीने जिल्हा चिकित्सक डॉक्टर वर्षा लाहांडे यांची बदली करावी, अन्यथा डॉक्टर, नर्सेस आणि इतर सेवा देणारे कर्मचारी हे काम बंद आंदोलन करतील आणि याला जबाबदार डॉक्टर वर्षा लहाने हे राहणार आहेत. त्यामुळे शासनाने तातडीने याची दखल घेऊन डॉक्टर वर्षा लहांडे यांची बदली करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
दोन दोन हजार पंचवीस आजपासून आपण आपलं जे वरिष्ठ अधिकारी आहेत डॉक्टर वर्षा लहाडे यांनी आपल्या ज्या अधिकारी कर्मचारी यांच्यावर जो अन्याय अत्याचार केलेला आहे आर्थिक आणि मानसिक, त्याविरुद्ध जे आपण आंदोलन पुकारलं आहे त्याचा आपला हा पहिला दिवस. आज आपण सगळ्यांनी कर्मचाऱ्यांनी काळी फीत लावून निदर्शनं करायची आहेत. तर आज आजपासून आपण आंदोलनाला सुरुवात करतो आहोत.
Bureau report, Navapur Express News, Nandurbar.